टायगर ग्रुपच्या पुढाकाराने महिलेला मिळाला न्याय टायगर ग्रुप, ग्रुप जिल्हाध्यक्ष राकेश जाधव यांच्या पुढाकाराने महिलेला मिळाला न्याय दिनदुबळ्यांच्या गोरगरिबांच्या सेवेसाठी टायगर ग्रुप सदैव तत्पर जाधव परळी येथील श्रीनाथ गोविंद गित्ते हे प्राथमिक आश्रमशाळा नगर तालुका परळी जिल्हा बीड या शाळेत प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर यांचे आदेश दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीसनुसार शाळेवर रुजू होऊन होण्यासाठी वारंवार जाऊन देखील मुलाला रुजू करून घेत नसल्याने टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष राकेश जाधव यांनी पुढाकार घेऊन श्रीनाथ गोविंदगीते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आश्रमशाळा व्यवस्थापन व समाज कल्याण बीडमधील अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराने बरबटल्याने गोविंद गीते या सेवेवर रुजू करून घेण्यास टाळटाळ केली जात होती पतीच्या निधनानंतर अनुकंपावर घरातील कुठलाही व्यक्तीस वारसदाराला सेवेत घेतले जाते सुनीता गीते यांनी प्रचंड संघर्ष करून स्वतः वरिष्ठ कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्या वरिष्ठांनी रुजू करून देण्याचे आदेशही दिले मात्र बीड येथील भ्रष्टाचाराची कीड खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे गोविंद गीते यांना अद्याप नोकरीवरती रुजू करून घेतलं नाही सुनीता गीते या स्वतः कर्करोगाने त्रस्त असून उपचारासाठी आर्थिक अडचण आहे मागील अनेक वर्षापासून पाठपुरावा करून मुलाला अनुकंपावर नियुक्ती आदेश दिले असताना देखील संबंधित शाळा रुजू करून घेण्यास मनाई करत आहे संबंधित शाळेवर अथवा बीड जिल्ह्यात कोणत्याही शाळेत अथवा कार्यालयात गोविंद गीते यांना दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत रुजू करून न घेतल्यास कार्यालयासमोर तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला होता परंतु टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष राकेश जाधव यांच्या पुढाकाराने समाज कल्याण आयुक्त यांनी लेखी स्वरूपात आदेश दिले राकेश जाधव यांच्या पुढाकारामुळे आज मला व कुटुंबाला न्याय मिळाने मिळाल्याचे सुनीता गीते यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे ऐकूयात त्यांच्याच शब्दात काय सांगाल कशा पद्धतीने तुम्ही यांना आम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून असे समाजसेवा नेहमीच करत असतो तर था। त्यातही माझ्याकडे नऊ तारखेला आल्या निवेदन घेऊन आल्या म्हणजे मला कुठंच नाही का माझ्या भरपूर जागेवरती मी फिरून झाले मी दोन हजार सतरापासून हा लढा देते म्हणजे तर मला काय कुठं रुजू करून घेत नाही येतं आयुक्त प्रत्येक वेळेसच मला ुडवीचे उत्तर देते तर त्यांनी मला ते निवेदन दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये संभाजीनगरचे आपले संचालकचं पत्र होत त्याच्यामध्ये ह्यांना रुजू करून घ्या म्हणून ते तीन सात दोन हजार पंचवीस ला पत्र आलेले तरी देखील आयुक्तांनी जाणीवपूर्वक ह्यांना रुजू करून घेतलं नाही ह्यांचा मुलगा ज्या शाळेमध्ये संस्थेवरती जात होता तिथून त्याला हाकडून देत होते त्याला तिथून दमदाटी करून तुझं इथं काय काम आहे रे तू कशाला येतो रे म्हणून त्याला तिथून नेहमीच हाकडून द्यायचे ते झालं त्याच्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो बा हे काय विषय का रुजू करून घेत नाहीयेत एक तर ते ताई कॅन्सल कॅन्सर आहे तर ते आयुक्त साहेब म्हणले की सध्या संस्थेवरती जागाच नाहीये पणच्या जागा झाल्याच्या नंतर ना करून असे मला पण उडव उत्तर द्यायला हवी पण मी त्यांना काही सोडलं नाही सहज नंतर मला माहिती झालं ह्यांचा काहीतरी तोड पाण्याचा विषय तर मी त्यांना जाऊन बोललो तुम्ही तुम्हाला पैसे कुठं खाव हे सुद्धा काळाय नाही गेले नाही का त्यांनी ह्यांना काहीतरी मागणी केली ती पाणी करण्याचा विषय मी म्हणलं त्यांचं जर आत्मदहन त्यांनी केलं त्याचा सर्व स्वज जबाबदारी तुम्ही जर घेत असता तर मी तुम्हाला दा, तुमच्यावर जबाबदारी दार टाकल आमची पूर्ण टायगर ग्रुपची संघटना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या पूर्ण मार्गदर्शन उमेश भाऊ खोकर मराठवाडा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण टायगर ग्रुपची टीम त्या आयुक्तांना रात्रंदिवस ह्याचा फॉलोअप घेऊन आम्ही त्यांना गीतेताईंना न्याय मिळवून दिलेला आहे

शाळेवर जात होता पण तिथे काही रुजू करून घेत नव्हतं एवढं देत होते मग मी नऊ तारखेला समाज कल्याणला येऊन सांगितलं की बाबा हे रुजू करून काही घेत नाही आल्याच्या नंतर आयुक्त बोलले की थोडस त्यांना काहीतरी हे केल्याशिवाय ते काही रुजू करून घेणार नाही मग ते थोडेसे जात मला कळालं मग मी सांगितलं की माझ्याच्यानं काहीच करणं होत नाही मी दोन हजार सोळा पासून ह्याच्यामध्ये होते आणि मी मला कर्करोग झालेला मी ह्या आजाराने एवढी परेशान असून देखील मी दोन हजार सोळा पासून यांच्या वारंवार चक्र मारून मारून मी अर्धा काढून आणली तरी पण हे रुजू करून घेत नव्हते मग मी नऊ तारखेला आत्मधनाची नोटीस दिली आणि त्या दिवशीच मग मी टायगर ग्रुप अध्यक्ष राकेश भाऊ हो जाधव यांना पण निवेदन केलं होतं की के माझं काही काम होतही नाही आणि कोणी करतही नाही मला मदत करा म्हणून मग टायगर राकेश भाऊनी मला त्या दिवशीपासून मदत केली त्यांनी समाज कल्याणच्या ऑफिसला जाऊन त्या हल्ला हे करून म्हणजे हे केलंयुक्त साहेबांनी आज तेवीस तारखेला तारखेला शाळेवरून हे केले जॉईन करून घेतले जॉईन पण कसं करून घेतलंय त्यांनी जे आम्ही त्यांना अर्ज केला होता की के आज आम्ही रुज करून घ्या त्याच्यावरच ते त्यांनी दोन शब्द लिहून दिले की आज आम्ही तुम्हाला रुजू करून घेतलं आहे पण त्यांनी काही आम्हाला म्हणजे त्यांचं काय असं लेखी दिलं नाही आम्ही तुम्हाला दोन दिवसानं दो देतो असं बोललो आणि फक्त माझं काम राखीस भाऊ झालेलं आहे त्याच्यामुळे म्हणून त्यांचे मनापासून आभार मिळतो